नमस्कार. आपण सर्वजण आपल्या गावाचे, शहराचे आणि संपूर्ण समाजाचे एक महत्त्वाचे घटक आहोत. आपण दिवसेंदिवस विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहोत, पण याचबरोबर आपल्या पर्यावरणाची स्वच्छता राखणे आणि कचऱ्याचे व्यवस्थापन करणे आपले कर्तव्य आहे. ही जबाबदारी केवळ सरकारची नसून आपली सर्वांची आहे.
सद्यस्थितीला पालघर जिल्ह्यातील ग्रामीण, शहरी, MIDC व ग्रामपंचायतींच्या कार्यक्षेत्रांमधील दर्शनी भागात आणि रस्त्याच्या बाजूला सर्रासपणे प्लास्टिक कचरा टाकणे तसेच सांडपाण्याची नाली, ओढे, तलाव, नदी, समुद्र किनाऱ्यालगत मोठ्या प्रमाणात प्लास्टिक कचरा टाकण्याची प्रवृत्ती वाढीस लागली आहे. यामुळे निसर्गरम्य पालघरच्या शहरी व ग्रामीण भागाचे विद्रुपीकरण होत आहे. घरोघरी आणि कार्यालयांमध्ये ओला आणि सुका कचरा वेगळा करणं खूप महत्त्वाचं आहे. ओला कचरा म्हणजे फळांच्या साली, अन्नाचे उरलेले पदार्थ, झाडांची पाने ज्याचा उपयोग खतासाठी करता येतो. सुका कचरा म्हणजेच प्लास्टिक, कागद, लोह, काचेच्या वस्तू ज्यांचा पुनर्वापर केला जाऊ शकतो. जर आपण योग्य पद्धतीनं कचरा व्यवस्थापन केलं तर पर्यावरण सुरक्षित राहील, रोगराई कमी होईल, आपल्या गावाचा आणि जिल्ह्याचा विकास अधिक वेगाने होईल. आता वेळ आली आहे कचऱ्याला रामराम करण्याची. आपली जबाबदारी पालघर जिल्ह्याला स्वच्छ, सुंदर व प्लास्टिक मुक्त बनवण्याची. जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी, व्यावसायिकांनी, ग्रामीण व शहरी प्रशासनाने संकल्प करून आपले गाव, आपलं शहर स्वच्छ ठेवण्यासाठी, स्वच्छ राखण्यासाठी लोकचळवळ उभी करण्याचं आवाहन माननीय पालकमंत्री महोदय यांनी केलेलं आहे.
स्वच्छता ह्या जीवनाचा खरं म्हणजे एक गरजेचा अंग आहे. जिथं स्वच्छता असते तिथे सुविचार होतात, तिथे चांगलं कार्य घडतं, त्या ठिकाणी निराग्य म्हणजे आरोग्य चांगलं राहतं आणि आरोग्य चांगलं राहिलं की चांगल्याच गोष्टी घडत असतात.
चला घडवूया प्लास्टिक मुक्त, स्वच्छ व सुंदर पालघर.
चला घडूया प्लास्टिक मुक्त, स्वच्छ व सुंदर पालघर.